नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इनवेज कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज शेती भेटीसाठी वर्णा या गावी आलेलो आहेत. नमस्कार दादा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. कृष्णा गजाननराव आंबोरे, वर्णा,
गाव? गाव वर्णा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील शेतकरी कृष्णा गजाननराव आंबोरे यांच्या शेतामध्ये आपण भेट देण्यासाठी आलो आहोत.
जिल्हा परभणी.
त्यांच्या शेतामध्ये त्यांनी सीडगोल्ड, ईनोव्हेज कंपनी सीडगोल्ड हे बियाणं लावलेले आहे. त्याची उगवण शक्ती कशा पद्धतीने झालेली हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. सीडगोल्डची पेरणी किती तारखेला केलेली आहे तुम्ही?
आम्ही पेरणी केली समज 28 तारखेला.
28 जूनला पेरणी केलेली आहे. आज 4 जून आहे, म्हणजे जवळपास 6वा दिवस आहे. 6व्या दिवसामध्ये उगवण शक्ती कशा पद्धतीने झाली आपण बघू शकता. सीडगोल्डची उगवण शक्ती अतिशय चांगल्या प्रमाणात झालेली आहे. एकरी किती किलो बियाणं सोडलेलं आहे?
25.
एकरी 25 किलो बियाणं सोडलेलं आहे आणि उगवण शक्ती बघू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने उगवण शक्ती झाली. ईनोव्हेज 108 किती बॅग लावल्यात आपण?
10 बॅग केल्या.
ईनोव्हेज 108च्या 10 बॅग व सीडगोल्ड 2 बॅग.
2 बॅग.
धन्यवाद.